आता अचानक निवडणूक आल्यामुळे त्यांना जोश येतो. जोश आल्यामुळे त्यांनी सांगितलं असेल पक्षाला की बाबा मला आम्हाला इतके वाईट दिवस नव्हते आले की बाबा आम्ही इतके आजार माणसाला घेऊन येऊन त्यांचं असं हे करून घेऊ.
यायचंय. बरोबर.
परंतु विरोधकांनी उतरवलं की बाबा आजारी माणसाला आम्ही आणलं वगैरे, असं काही नाही आहे. त्यांना स्वतःला आवड आहे.
ओके.
पब्लिक, सामान्य पब्लिक काय म्हणायचं की धंगेकर आमच्या कामाला येतो, धंगेकर आम्हाला भेटतो, धंगेकर आमच्या घरात काम असेल तर करतो.
बरं. म्हणजे म्हणजे उमेदवार निष्ठ सगळे उमेदवार गेली, राईट.
उमेदवार फेसवरती गेली.
गिरीश बापटांना त्यांच्या जराजर्जर अवस्थेमध्ये प्रचाराला आणलं, हे पण मतदारांना रुचलेलं नव्हतं, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी मी मागं पण सांगितलं होतं की आम्ही गिरीश बापट साहेबांना आम्ही प्रचार आणलंच नव्हतं.
हम्म.
कसं असतं त्यावेळेस मागच्या वेळेस माझं वर्डिंग कदाचित चुकीचं गेलं असेल, मी ते खुजली वगैरे बोललो, परंतु एक आवड असती आणि त्या माणसाला त्या क्षेत्रातली, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बापट साहेबांना पन्नास वर्ष आले राजकारणामध्ये.
हम्म. हो हो. ओके. हो.
ते स्वतः सांगतात मी दहा निवडणुका पाहिल्या.
बरोबर.
दहा कुठल्या पाहिल्या? लोकसभेच्या दहा, विधानसभेचे दहा, महानगरपालिकेचे दहा, म्हणजे तीस निवडणुकांमध्ये ते सक्रिय होते.
महापालिकेची, येस. बरोबर.
आता अचानक निवडणूक आल्यामुळे त्यांना जोश येतो. जोश आल्यामुळे त्यांनी सांगितलं असेल पक्षाला की बाबा मला आम्हाला इतके वाईट दिवस नव्हते आले की बाबा आम्ही इतके आजार माणसाला घेऊन येऊन त्यांचं असं हे करून घेऊ.
यायचंय. बरोबर. त्यांची स्वतःची इच्छा आहे.
त्यांना स्वतःची इच्छा होती त्यांनी. आणि आजही मी तुम्हाला सांगतो, आजही बापट साहेबांचा स्वभाव असं आहे की प्रत्येक गोष्टीत मी त्यांना आता फोन केला बोललो ते पंधरा मिनटं बोलतील राजकारणावरून.
ओके.
आवड आहे, या आवडच्या निमित्ताने ते आले होते, परंतु विरोधकांनी उतरवलं की बाबा आजारी माणसाला आम्ही आणलं वगैरे, असं काही नाही आहे.
प्रचारात उतरलेलं आहे.
त्यांना स्वतःला आवड आहे आणि आवड असेल त्या माणसाची गोष्टीला तो माणूस म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही क्षेत्रातल्या आवड आवडीकडे प्रयोग केला माणसाने, त्याचं आजारपण पण दूर होतं.
ओके. हम्म, हम्म. दूर होतो. ओके. त्या आवडीतनं ते बाहेर पडलेलं आहे.
त्या आवडीतनं ते नक्कीच बाहेर.
नाना, याचा एक आणखीन एक आता असं म्हटलं जातं की दोन हजार जी आता तेवीसला किंवा चोवीसला महापालिकेची जी निवडणूक आहे, पुण्याची निवडणूक जी होईल त्याच्यामध्ये भाजपला हा एक इशारा आहे आणि जर तीन पक्ष एकत्र आले तर भाजपची महापालिकेतली सत्ता ही पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकते असं अनुमान आहे. तर तुमचा अंदाज काय?
नाही, बघा, महानगरपालिकेत या निवडणुकीचा इफेक्ट होईल का तर शंभर टक्के होईल, तो कसब्यापुरता राहील.
हम्म. बरं. बरं.
धंगेकर सहा अख्ख्या महानगरपालिकेत, पुणे महानगरपालिकेत क्षेत्रामध्ये नाही आहे, धंगेकर कसब्यामध्ये.
बरं. ओके.
कसब्यामध्ये आम्हाला थोडाफार इफेक्ट होईल, पण तो आम्ही न होण्यासाठी जे काही पावलं उचलायची ते आम्ही शंभर टक्के पावलं उचलू.
हम्म. ओके.
आणि एक उमेदवार महानगरपालिकेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये, हा गावठाण भाग होता.
बरं.
हा तुम्ही बघा त्या कोपऱ्यात होता पोलीस लाईन, म्हणजे खडकमाळीचा चौकचा पुढचा भाग, स्वारगेटचा चौक, इथं शनिवारवाड्याचा चौक, इकडे खाली सेवन लॉजचा चौकाचा अलीकडचा भाग आणि इकडून आपलं नदी, म्हणजे गावठाण आहे हा.
हो, बरोबर. बरोबर. त्याच येस, बरोबर. हो. राईट.
ही निवडणूक महानगरपालिकेसारखी झाली, फेसवर गेली.
अच्छा. ओके.
राष्ट्रीय मुद्द्यांना काही महत्त्व राहिलं नाही. तर जो तो तुम्ही चॅनल कुठल्याही चॅनल बघा, पब्लिक, सामान्य पब्लिक काय म्हणायचं की धंगेकर आमच्या कामाला येतो, धंगेकर आम्हाला भेटतो, धंगेकर आमच्या घरात काम असेल तर करतो.
बरं. बरं. म्हणजे म्हणजे उमेदवार निष्ठ सगळे उमेदवार गेली, राईट.
उमेदवार फेसवरती गेली.
तर धंगेकरच्या फेसवरनं निवडणूक जिंकली गेली ही की लोकांचं कार्य तो करतो.
हां. ओके.
आता प्रत्येक आमदारांचा मो एवढा मोठा एरिया असतो विधानसभेला, तर विधानसभेला मला वाटत नाही इफेक्ट होईल. आणि महानगरपालिकेचा विषय राहिला तर आपण पाहिलं की महानगरपालिकेला कुठलेही तिन्ही पक्ष एकत्र होत नाहीत आणि तीन पक्ष एकत्र होऊन कसे त्यांच्यात वाटप होणार तिकीटच.
हं. बरं. ओके.
राष्ट्रवादीकडे किती सीट आहेत बघा, एम एन एस मनसेकडे, शिवसेनेकडे किती सीट आहेत बघा, काँग्रेसकडे किती सीट आहेत बघा.
काँग्रेसकडे. अच्छा.
आणि आम्ही एकत्र शिवसेना आणि आम्ही एकत्र होतो तेव्हासुद्धा आम्ही एकत्र लढलो नाही कधी.
हं. बरोबर.
मुंबई वेगळे, पुणे वेगळं, ठाणे वेगळं, नाशिक वेगळं, सगळ्या महानगरपालिका वेगळ्या लढलो. जेव्हा काँग्रेस एन सी पी एकत्र होती तेव्हा पण ते पुण्यात वेगळे लढले.
हं.
त्यामुळं महानगरपालिकेला मला नाही वाटत हे तिघं एक होतील.
लढले, बरोबर. अच्छा.
झाले तरी आम्हाला फरक पडत नाही. आम्ही आमची रणनीती कालपासून सुरू केली.
ओके. अच्छा.
बघ कोणाकडे तुझ्याकडे पाच हजार मतं, आम्हाला इथे निवडून यायला पाच हजार मताचा माणूस पाहिजे. जसं दोन हजार सतराचा फॉर्मॅट केला आम्ही.
ओके.
दोन हजार सतराला आम्ही काय केलं की बाबा तुझी स्वतःची मतं किती आहेत उमेदवाराची, हां उमेदवाराची मतं महत्त्वाची.
इलेक्टिव्ह मेरिट मेरिट तुम्ही सगळे घेऊन आले. हं.
तसं आम्ही आमदारकीला केलं असतं तर आमचं सीट अजिबात धोक्यात नसतं.
आ, आ, धोक्यात नसतं.
पण आम्हाला ह्या सीटमुळं फेस व्हॅल्यू जे ह्या सीटमधनं आम्हाला धडा मिळाला, इथं हारण्याहून आपण सत्तावीस वर्षाचा बालेकिल्ला आमचा का गेला की फेस व्हॅल्यू.
ओके. हां. ढासळ. ओके, ती फेसवाले तुमच्या लक्षात आलेली आहे.
त्यामुळं आम्ही आम्ही महानगरपालिका असेल, येणारं लोकसभा असेल, येणारं विधानसभा असेल, किंवा तुझी स्वतःची मतं किती आहेत.
ओके.
लोकसभेला माणूस आम्ही उभा करणार ते स्वतःची दोन लाख मतं पाहिजेत.
बरोबर. ओके.
दोन लाख मतं आहेत का तुझी स्वतःची पक्षाची तीन लाख झाले पाच लाख.
अच्छा, असं तुम्ही सरळ गणित ठेवणार.
हां महानगरपालिकेला बाबा तुझी कमीत कमी पाच हजार चार हजार मतं आहेत का, चारचा प्रभाव झाला, तिघं जणांची तीन तीन चार चार हजार मतं आहेत, बारा हजार मतं झाली, पक्षाचे आठ हजार मतं घ्या आणि पॅनल आणा.
हं. ओके.
हे धोरण आम्ही राबवणार आहे.
बरं.